सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
अहमदनगर जिल्हा दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनी घेतल्या नेवासा तालुक्यातील मित्रपरिवारांच्या गाठी भेटी. अहमदनगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके नेवासा तालुक्यातील पिचडगाव येथे दौऱ्यावर होते. ते पिचडगाव येथे आले असताना गोपाळ समाजाचे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी तसेच केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी रवींद्र गव्हाणे यांची प्रामुख्याने भेट घेऊन विविध विषयावर चर्चा केली. तसेच या प्रसंगी रवींद्र गव्हाणे यांनी त्यांचा नागरी सत्कार पिचडगाव ग्रामस्थ व केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी पिचडगाव व नेवासा तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस खासदार निलेश लंके म्हणाले की, मित्रांच्या गाठी भेटीसाठी मी नेहमीच नेवासा तालुक्यामध्ये येत असतो. नेवासा तालुक्यामध्ये माझा जीवाभावाचा मोठा मित्र परिवार आहे. राजकारणापलीकडेही माझे मित्रत्वाचे संबंध नेवासा तालुक्यामध्ये असल्यामुळे मी नेहमी तालुक्यात येत असतो. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू दळवी, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष अशोक तांबे, नेवासा तालुका अध्यक्ष योगेश राऊत व पिचडगावचे सरपंच पोपट हजारे, चेअरमन भगवान शेजूळ, कृष्णाभाऊ फुलमाळी, सुदाम कापसे, शिवाजी शेजूळ, रिजवान कादरी, संभा नागवडे, भाऊराव ब्राह्मणे, प्रतीक भाऊ काळे, सरपंच सतीश थोरात, इरफान शेखसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.